नमस्कार, मी माधुरी गद्रे. मी तुम्हाला छोले कसे करायचे ते दाखवलं आहे, तर आज आपण भटुरे कसे करायचे ते बघूया. गव्हाच्या पिठापासून करणार आहोत आपण, ते अगदी खुसखुशीत होतात. तर त्याची कृती आपण बघूया आणि साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सुरुवातीला दोन वाट्या गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक घ्यायची आपल्याला. याच्यामध्ये दोन टेबलस्पून बारीक रवा घालते. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. आता यात थोडं दही घालायचं आहे आपल्याला. दोन टेबलस्पून दही घेतलं आहे मी, ते घालते. अगदी एक चिमूटभर सोडा घालायचा आहे. एक टेबलस्पून तेल घेतलं आहे मी, तर थोडं थोडं घालत भिजवायचं आहे आपल्याला. आता हे मिसळून घेऊ व्यवस्थित. आणि आता थोडं थोडं पाणी घालत हे भिजवायचं आहे आपल्याला. एकदम जास्त पाणी घातलं ना तर गठ्ठे तयार होतात त्याचे, नीट भिजत नाही पीठ. हे पीठ ना पुरीपेक्षा थोडंसं येईल आणि आपल्या नेहमीच्या पोळीपेक्षा थोडं घट्ट हवं. हे बघा, हे असं पुरीपेक्षा थोडंसं येईल आहे आणि आपल्या नेहमीच्या पोळीपेक्षा थोडं घट्ट आहे पीठ. हे पीठ भिजवायला मला पाऊण वाटी पाणी लागलं आहे. आता हे भिजवलेलं पीठ आपल्याला पाच तास असंच ठेवायचं आहे झाकून. आपल्याला जर दुपारच्या जेवणात भटुरे करायचे असले तर आपण लवकर सकाळी हे पीठ भिजवून ठेवू शकतो. झाकून ठेवते. पाच तास झाले भिजवून, तर आता बघूया आपण. हे बघा, असं छान मुरलं आहे पीठ, त्यातला रवा पण छान भिजला आहे. आता थोडासा तेलाचा हात लावून घेऊ आणि मळून घेऊ व्यवस्थित. याचे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. कसे हवेत आपल्याला लहान मोठे भटुरे त्याप्रमाणे घ्यायचा गोळा आणि असा हाताने असा व्यवस्थित एकसारखा करून घ्यायचा. हे असे एकसारखे गोळे करून घेतलेत मी आणि ते वाळू नयेत म्हणून आपण असं झाकून ठेवू त्याला नॅपकिननी. एकसारखा करून घ्यायचा गोळा आणि आपण हे तेलावर पण लाटू शकतो थोड्याशा, किंवा थोडंसं पीठ वापरू शकतो.
असं दोन्ही बाजूनी पसरवून घ्यायचं आणि हलक्या हाताने लाटायचं आहे आपल्याला, एकसारखं लाटायचं आहे. भटुरा हा थोडा लांबट पण असतो किंवा गोल पण करतात, तुम्हाला आवडेल तसं करा. हे बघा, हा असा झाला आहे भटुरा. फार पातळ नाही लाटायचा आणि फार जाडही नको, मध्यम लाटायचा आहे तो. तेल चांगलं तापलं आहे का ते बघू शकतो आपण, छोटासा तुकडा घालून. हे बघा, वर आलाय लगेच. कडकडीत तापलेलं पाहिजे तेल आणि मग मीडियम करायचा आहे गॅस आपल्याला. आता हा भटुरा सोडू आपण याच्यामध्ये. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही आणखीन मोठा पण करू शकता. गॅस मीडियम ठेवायचा जरा. घालून बघून घ्यायचं. गव्हाच्या पिठाचा लगेच लालसर होतो तो भटुरा. हे बघा, छान झाला अगदी खमंग. गॅस मीडियम ठेवायचा. काढून घेऊ. बघून घ्यायचा खालून. या आकाराचे या प्रमाणात साधारण आठ ते नऊ भटुरे होतात. हे असे मस्त भटुरे तयार झालेत आपले. त्याच्याबरोबर खायला छोले केलेत मी, थोडं सॅलड आहे आणि मस्त कैरीचं लोणचं आहे बरोबर घ्यायला. असे हे गव्हाच्या पिठापासून अगदी खुसखुशीत भटुरे तयार झाले आहेत आपले. तुम्ही मैदा वापरायच्या ऐवजी असं करून बघा आणि आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण पाठवा तुमच्या. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.